नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर गेले होते. या दौऱ्यावर येताना मोठ्या बॅगमधून शिंदे पैसे घेऊन आले होते अशा प्रकारचा आरोप उबाठा सेनेचे वाचाळ प्रवक्ते संजय राऊत यांनी केलेला आहे. दुसऱ्या वेळी जेव्हा मुख्यमंत्री नाशिकमध्ये आले तेव्हा त्यांच्या त्या मोठ्या बॅगांची तपासणी करण्यात आली, परंतु या बॅगांमध्ये काही आढळलं नाही. निवडणुकीच्या काळामध्ये पैसा कसा फिरवला जातो, कसा वाटला जातो याची पूर्ण कल्पना संजय राऊतांना आहे, तरीसुद्धा ते अशा प्रकारचे बाष्कळ आरोप करतायत. संजय राऊतांनी हा आरोप करून एक प्रकारे उबाठा शिवसेनेच्या पायावर पुन्हा एकदा धोंडा पाडून घेतलेला आहे. या देशामध्ये निवडणूक कोणतीही असो, निवडणुकीच्या काळामध्ये पैशाचं गटार निश्चितपणे वाहतं आणि ही बाब निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुका जाहीर होण्याच्या आधीपासून निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचं पैशाच्या या प्रवाहाकडे बारकाईने लक्ष आहे आणि त्या दृष्टीने कारवाईसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पी आय बीने पंधरा एप्रिल रोजी एक आकडेवारी जाहीर केली. पी आय बीच्या या प्रेस नोटमध्ये देशभरामधून किती ऐवज जप्त करण्यात आला याचा तपशील होता. याच्यामध्ये रोकड आहे, सोने चांदी आहे, ड्रग्ज आहेत, दारू आहे, सर्व प्रकारचा माल मसाला आहे. या ऐवजाची एकूण रक्कम चार हजार सहाशे पन्नास कोटी इतकी प्रचंड आहे. म्हणजे देशभरामध्ये दररोज जवळजवळ शंभर कोटी रुपयांचा ऐवज जप्त करण्यात येतोय. याच्यामध्ये रोकडीचं प्रमाण फार कमी आहे, कारण नोटबंदीनंतर देशामध्ये जी रोकड आहे त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. कारण नोटबंदीच्या काळामध्ये अनेक तळघरं उद्ध्वस्त झाली आणि आता रोकड जमा करताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक विचार येतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी कधीही आठ वाजता दूरदर्शनच्या स्क्रीनवर येतील आणि जाहीर करतील की मित्रो, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी पंतप्रधानांचा तो चेहरा आणि मित्रो ही साथ अनेकांच्या मनामध्ये आजही दहशत निर्माण करते. त्याच्यामुळे रोकडीच्या भानगडीमध्ये अलीकडे लोक पडत नाहीत, त्याची जागा सोनं आणि चांदी किंवा दारू अशा वस्तूंनी घेतलेली आहे. देशभरामध्ये जो चार हजार सहाशे पन्नास कोटींचा ऐवज जप्त करण्यात आला त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा मागे कसा असेल. महाराष्ट्रामध्ये तेवीस कोटीची रोकड पकडण्यात आली. रोकड जी आहे ती कमी रक्कम आहे, परंतु सतरा लाख लिटर मद्यसाठा जप्त करण्यात आला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये दारूच्या नद्या वाहतील अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली, परंतु निवडणूक आयोगाच्या दक्षतेमुळे हे टळलं. दारूचं वाटप यावेळी अपेक्षा एवढं होणार नाही आहे. म्हणजे हा तो काळ आहे ज्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रंग भरायला सुद्धा सुरुवात झालेली नव्हती. म्हणजे एक मार्चपासूनची ही आकडेवारी आहे. लोकसभेच्या मतदानाचा पहिला टप्पा झाला एकोणीस एप्रिल रोजी. त्याच्या आधी निवडणूक आयोगाने ही कारवाई केली होती आणि त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षांनी कशा प्रकारे रोकड फिरवली असेल, त्याचं वाटप केलं असेल, दारू वितरित केली असेल याची आपण कल्पना करू शकता. आता उबाठा सेनेचा दुटप्पीपणा पहा. मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या दौऱ्यामध्ये ते मोठ्या बॅगा घेऊन आलेले आणि त्या बॅगांमध्ये पैसा होता असा आरोप संजय राऊतांनी केला.
त्याच्यामुळे दुसऱ्या दौऱ्याच्या वेळी, नाशिक दौऱ्याच्या वेळी मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासण्यात आल्या. या बॅगांमध्ये काही आढळलं नाही आणि काही आढळलं नाही त्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणाले की ही स्टंटबाजी होती. म्हणजे तुम्ही घोड्यावर बसलात तरी तुम्हाला शिव्या पडणार आणि पायी चाललात तरी शिव्या पडणार, असा हा उबाठा सेनेचा प्रकार आहे. आता संजय राऊतांना असं वाटू शकेल की त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केला होता म्हणून निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची तपासणी त्यांच्या दुसऱ्या नाशिक दौऱ्याच्या वेळी केली. परंतु निवडणूक आयोगाचे अधिकारी सुरुवातीपासून सक्रिय आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासण्याच्या खूप आधी या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली होती आणि तेव्हा संजय राऊतांनी अशा प्रकारचा कोणताही आरोप केला नव्हता. त्याच्यामुळे निवडणूक आयोगाचे अधिकारी निवडणूक आयोगाचं काम करतायत, त्यांना जे आदेश दिले आहेत त्या आदेशांचं पालन करतायत. आता निवडणूक आयोगाला सुद्धा उबाठा सेनेने वारंवार ठोकलेलं आहे, त्याच्यावर चिखलफेक केलेली आहे, ही गोष्ट वेगळी. जेव्हा शिवसेना फुटली होती त्यावेळी निवडणूक आयोगावर शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांनी म्हणजे उबाठा सेनेच्या सगळ्या नेत्यांनी प्रचंड चिखलफेक केली होती, निवडणूक आयोगाची बदनामी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शरसंधान करण्यासाठी संजय राऊतांनी जी डायलॉगबाजी केली आहे ती उबाठा शिवसेनेच्या अंगाशी येणार अशा प्रकारची शक्यता आहे. म्हणजे मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे संजय राऊतांनी उबाठा शिवसेनेच्या पायावर धोंडा मारलेला आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बॅगाची जर तपासणी झाली तर उद्या उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरची सुद्धा तपासणी होऊ शकते, त्यांच्या बॅगांची सुद्धा तपासणी होऊ शकते आणि शिवसेना नेत्यांच्या अन्य वाहनांची सुद्धा तपासणी होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये जर काही घबाड सापडलं तर दोष ही सगळी मंडळी संजय राऊतांना देणार आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये दारूचं वाटप करायचं, पैशाचं वाटप करायचं आणि निवडणुका जिंकायच्या ही संस्कृती Congress ने या देशामध्ये रुजवली. निवडणुकीच्या दोन तीन दिवस आधी मतदारांना भरपूर दारू पाजायची, कोंबड्या खायला घालायच्या आणि स्वतःच्या पाच वर्षांची सोय करून घ्यायची. आणि त्याच Congress च्या मांडीवर बसून उबाठा शिवसेनेचे नेते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांकडे बोट दाखवत आहेत. मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवून संजय राऊतांनी खरं तर उद्याची सोय केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे ते वातावरण पाहिल्यावर लक्षात येतं की महायुतीला दणदणीत यश मिळणार आहे. महायुती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र पादाक्रांत करणार आहे. उद्या जर महायुती जिंकलीच तर लोकांना बॅगांची आठवण करून द्यायची आणि धनशक्ती जिंकली असं म्हणत आसवं ढाळायची अशा प्रकारची ही योजना आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनोमन हे मान्य केलेलं आहे की महायुतीच्या समोर आपला निश्चितपणे पराभव होणार. Sharad Pawar जे संजय राऊतांचे मेंटॉर आहेत त्यांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे की चार जून नंतर छोटे छोटे पक्ष Congress पक्षामध्ये विलीन होतील. म्हणजे आपला आणि ठाकरेंचा पक्ष Congress मध्ये विलीन होणार आहे हे शरद पवारांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे. आणि हाच धागा पकडत संजय राऊतांनी महाविकास आघाडीचा पराभव का झाला त्याचं आणखी एक कारण तयार ठेवलेलं आहे. म्हणजे जे लोक महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकणार अशा प्रकारचा दावा करत होते त्यांची ही परिस्थिती आहे, ते पराभवाची कारणं तयार ठेवत आहेत. खरं तर ज्यांच्या नेत्यांचे हवाला ऑपरेटरशी घट्ट संबंध आहेत, आर्थिक देवाणघेवाण आहे, ज्यांनी एकत्र येऊन भागीदारी केलेली आहे, कंपन्या स्थापन केलेल्या आहेत, अशा नेत्यांना पैशाने भरलेल्या बॅगांची चिंता करण्याचं काहीच कारण नाही आहे. निवडणुकीच्या काळामध्ये पैसा कसा फिरवला जातो, इथून तिथे कसा पाठवला जातो याची संपूर्ण तंत्र आणि मंत्र या लोकांना पुरतं माहिती आहे. त्यामुळे अशा लोकांनी तरी रडीचा डाव खेळू नये. परंतु रोज उठायचं, काहीतरी बोलायचं, विषय नसेल तरीही बोलायचं, विषय असेल तरीही बोलायचं, अशी सवय ज्यांना जडलेली आहे त्यांना रोखणार कोण, त्यांना आवरणार कोण? संजय राऊतांच्या या बोलबच्चनगिरीवर, त्यांच्या आरोपांवर या व्हिडिओमधून भाष्य करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.